नमस्कार. ताप आल्यानंतर आपण सगळेच घाबरून जातो. त्या जर घरातल्या बाळाला, मुलांना ताप आला तर मग जास्तच घाबरतो. पण मग आता कोविड इरानंतर काय झालंय की कोविड नंतर सगळ्यांच्या घरात असे थर्मोमीटर आलेले आहेत आणि ताप आला की पहिल्यांदा आपण काय करतो तर टेम्परेचर मोजतो बाळाचं किंवा मुलांचं आणि त्याच्यावर मग 103, 104, 105, 106 असे रिडिंग आल्या की आणखी घाबरून जातो. पण होतंय काय की त्या आकड्यांचं करायचं काय हे आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त ते मोजायचं काम करतो. तर पण कसं आहे की या थर्मामीटरमध्ये सुद्धा चुका होऊ शकतात. त्यातल्या त्यात जर हे योग्य रीतीने वापरण्यात नाही आलं तर मग चुकीची रिडिंग येऊ शकते. जसं की आता रुद्रांश आपल्याकडे आलाय तापेसाठी, तर त्याला आता मी या थर्मामीटरने ताप मोजतो. तर बरोबर आता त्याला 102.4 ताप दाखवते आणि तेच थोड्याशा जास्त अंतरावरून जर मी मोजलं, वर बघा, तर 99.3 दाखवते. याचा अर्थ काय की करेक्ट डिस्टन्स जर नाही ठेवता आलं तर मग प्रमाणापेक्षा जास्त जर जवळून मोजलं तर किंवा लांबून मोजण्यात आलं तर जेवढा आहे त्यापेक्षा कमी टेम्परेचर दाखवत आहे. म्हणजे याच्यामध्ये मेकॅनिकल एररला खूप चान्स आहे. तुम्ही तोंडात पकडायचं किंवा बगलेमध्ये पकडायचं, पाऱ्याचं थर्मामीटर जरी वापरत असाल तरी देखील त्याच्यामध्ये मॅन्युअल एरर होऊन टेम्परेचर चुकीचं दाखवू शकतं किंवा आहे त्यापेक्षा जास्त किंवा कमी दाखवू शकतं. मग टेम्परेचर मोजायचं की नाही? तर टेम्परेचर मोजलंच पाहिजे असं काही नाही. ताप आल्यानंतर त्याची ट्रीटमेंट करणं महत्त्वाचं आहे, ताप मोजणं महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळं जर तुम्ही हात लावून बघितलं रुद्रांशला तर त्याला एकदम कोमट ताप आहे, म्हणजे 99 ते 99.5च्या दरम्यान येईल इतका ताप आहे. पण ते खूप जास्त जवळ थर्मामीटर धरल्यामुळे 100पेक्षा जास्त 102 दाखवलं. त्यामुळं घरी थर्मामीटर ठेवायला हरकत नाही, पण फक्त त्याच्यावर रिलाय राहून जास्त आकडे आले तर घाबरून जाण्यात अर्थ नाही. त्यापेक्षा बाळाचं अंग पुसून घ्या, घरातलं एक तापेच्या औषधाचा डोस त्याला द्या आणि पटकन डॉक्टरांना दाखवून घ्या. धन्यवाद.